पाचशे वर्षापासून आतुरतेनं वाट पाहत असलेल्या श्रीराम भक्तांचे स्वप्न आता अखेर पूर्ण झाले असून अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामचंद्र मंदिर लोकार्पण आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू असून या निमित्तानं पोलादपूर तालुक्यामध्ये मोठा उत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी नागरिकांनी दिवाळीसारखा सण साजरा केला आहे. पोलादपूर तालुक्यातील कलमवाडी येथील संत ज्ञानेश्वर मंदिर येथून तुर्भे खुर्द येथील राम मंदिरपर्यंत भव्य अशी मिरवणूक शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये काढण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येनं ग्रामस्थांनी आणि महिला वर्गांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग घेत टाळ, मृदुंग, ढोलकी वाजवत आणि भजन कीर्तन गात तसंच प्रभू श्रीरामचंद्रांची गाणी गात मिरवणूक काढली आहे. यावेळी मिरवणुकीमध्ये चिमुकल्यांनी प्रभू श्रीरामाची वेशभूषा साकारत रथातून मिरवणूक काढण्यात आली आहे.
आज या ठिकाणी आपण सर्व आनंद उत्सव साजरा करतोय, त्याचं कारण एकच आहे. पाचशे वर्षानंतर रामललाची जी मूर्ती जी एक टेंटमध्ये होती ती आज एक त्या त्या ठिकाणी भव्य मंदिर आज त्याची उभारणी झालेली आहे. त्याचं अर्धवट काम शिल्लक आहे, परंतु त्या ठिकाणी रामललाची मूर्तीचा आज प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि त्याचं एक औचित्य साधून प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्त्यामध्ये, अखंड भारत देशात, भारताच्या पलीकडे देखील म्हणजे बाहेरच्या राष्ट्रात देखील हा आनंद उत्सव साजरा होतोय. एक आपला एक मर्यादा पुरुषोत्तम राम आणि अखंड भारताचं ते दैवत आहे आणि त्याचा उत्सव या ठिकाणी आपण सर्व साजरा करतोय. आम्ही देखील कलमवाडीतील ग्रामस्थ आणि तुर्भे खुर्दचे ग्रामस्थ यांनी एक भव्य एक रॅली या ठिकाणी काढली, रथयात्रा काढली, शोभायात्रा काढली आणि त्याच्या माध्यमातून लोकांना देखील संदेश हा पोहोचवलेला आहे. जिवंत असे देखावे त्या रथामध्ये आपण सादर केले होते, त्याचं सादरीकरण देखील झालेले आहे आणि भव्य एक रॅली अखंड नामघोषामध्ये आम्ही तुर्भे खुर्दचे ग्रामस्थ जाऊन त्यांचं एक स्वागत केलं आणि सर्व मुलाबाळांनी येऊन त्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि अतिशय असा सुंदर हा कार्यक्रम या ठिकाणी श्रीराम मंदिर तुर्भे खुर्द या ठिकाणी त्याचं संपन्न झालेलं आहे. महाआरती होऊन आता या ठिकाणी सर्व बालगोपाळ जो या ठिकाणी जमा झालेला आहे त्याला प्रसाद देखील या ठिकाणी वाटण्याचं काम मंदिरमध्ये चालू आहे आणि आनंद उत्सव या ठिकाणी झाल्याच्या नंतर एक महाआरती झाली आणि कार्यक्रमाची आम्ही श्रीफल देऊन तुर्भे खुर्द ग्रामस्थांतर्फे जी रथयात्रा कलमवाडी या गावातून निघाली त्या सर्व ग्रामस्थांच्या ग्रामस्थांना काहीतरी द्यावं म्हणून आम्ही एक श्रीफल त्यांचा एक मानाचा पण आम्ही त्यांचा एक आदर सत्कार सत्कार या ठिकाणी केला आणि सदरचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. रामकृष्ण.
N T V news Marathi, Raigad.